Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Badlapur प्रकरण उजेडात आल्यानंतर महाराष्ट्रात सातत्याने महिला आणि चिमुकल्यांवरील अत्याचारांच्या घटना समोर येत आहे. फक्त लैंगिक शोषणच नव्हे, तर त्यानंतर मुलींची हत्याही केली जात आहे. या घटनांमध्ये वाढ का झाली आहे? यामागे कोणतं राजकारण आहे का, असा थेट सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केला. सोबतच त्यांनी महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचा गुन्ह्यांचा पाढा वाचून दाखवला. ते आज नागपुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. नागपूर शहरातील हिट अँड रन घटनांमध्ये झालेली वाढ आणि नागरिकांची वाढती चिंता यावर प्रतिक्रिया म्हणून आज नागपूर शहर युवक काँग्रेसने सहदेव गोसावी मित्रपरिवारच्या मदतीने संविधान चौकात लोटांगण आंदोलन केले. या आंदोलनात सहभागी नागरिकांनी रस्त्यावरील सुरक्षा वाढवण्याची मागणी केली. त्यांनी वाहन चालकांना नियमांचे पालन करण्याची, पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची आणि सुरक्षित रस्ते सुनिश्चित करण्याची आवाहन केले आहे. नागपूर शहरात डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णांची संख्या वाढत आहे आणि अनेक कुटुंबे या आजाराने त्रस्त आहेत. या संकटाला सामोरे जाण्यासाठी आणि प्रसार थांबवण्यासाठी फॉगिंग मशीनची आवश्यकता ओळखून स्वनिधीतून एक फॉगिंग मशीन खरेदी करण्यात आली आहे. या मशीनचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. झिंगाबाई टाकळी परिसरातील झेंडा चौकात आयोजित करण्यात आले आहे. या सोहळ्याला नागपूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. भारतीय जनता पार्टीने बदलापूरच्या दुर्दैवी घटनेनंतर जागर जाणीवेचा अभियान सुरू केले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मौन धारण केले. पैगंबर हजरत मोहम्मद साहब पर विवादित टिप्पणी के खिलाफ मुस्लिम समुदाय ने आज जुम्मे की नमाज के बाद सड़कों पर उतरकर विरोध प्रदर्शन किया. हजारों मुस्लिम बंधु आजाद लाइब्रेरी परिसर में एकत्र हुए और हाथों में तख्तियां और फलक लेकर शहर के प्रमुख स्थलों से होते हुए शहर पुलिस थाने पहुंचे. उन्हें रामगिरी महाराज की तत्काल गिरफ्तारी की मांग करते हुए एक निवेदन थाने में सौंपा. प्रियदर्शनी नागपुर पब्लिक स्कूल की प्रधानाचार्य नीमा जैन को 2023-24 के लिए एसओएफ द्वारा बेस्ट डिस्ट्रिक्ट प्रिंसिपल अवार्ड से सम्मानित किया गया है. यह सम्मान उन्हें उनके दूरदर्शी नेतृत्व और शैक्षणिक पहलों के लिए दिए गया है. विधानसभेचे विरोधी पक्षनेते यांनी आज नागपूर येथे पत्रकार परिषद घेऊन राज्यांमध्ये महत्त्वाचा विषय असलेला महिला सुरक्षेवर सरकारचा खरपूस समाचार घेतला. बदलापुरात शालेय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर महाविकास आघाडीने नागपुराच्या कमाल चौकात काळी पट्टी बांधून आंदोलन केले. काँग्रेसचे माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी भाजपवर आरोप करत राज्यात महिला आणि मुलींवर अत्याचार वाढल्याचा इशारा दिला. त्यांनी सरकारवर प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्याचा आरोप देखील केला आहे.
नागपुरातील दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना उमेदवार म्हणून उभे करण्यात येण्याच्या तयारीस प्रारंभ झाला आहे. याआधी अनिल देशमुख हे त्यांच्या पारंपरिक काटोल मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहतील अशी अपेक्षा होती. महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात अनिल देशमुख यांच्यावर मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी गैरव्यवहाराचे आरोप केले होते. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्षांनी केवळ अफवा पसरल्याचे म्हटले आहे. बॉम्बे हाईकोर्ट ने महाराष्ट्र बंद पर रोक लगा दी है. अदालत ने राजनीतिक दलों और व्यक्तियों को बंद का आह्वान करने से रोकते हुए राज्य सरकार को सभी आवश्यक कदम उठाने का निर्देश दिया. यह आदेश विपक्षी महाविकास आघाड़ी द्वारा 24 अगस्त को ठाणे जिले में यौन उत्पीड़न के विरोध में राज्यव्यापी बंद के आह्वान के खिलाफ आया है. काँग्रेस नेते गिरीश पांडव यांनी दक्षिण नागपूर ते संविधान चौक अशी बदलापूर घटनेच्या विरोधात आणि महिला सुरक्षा निमित्त मूक बाईक रॅलीचे आयोजन केले होते. या बाईक रॅलीत असंख्य काँग्रेस कार्यकर्ता आणि महिला आघाडीच्या कार्यकर्ता सामील झाल्या होत्या.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है विठोबा रूट फिक्स नेचुरल टूथपेस्ट और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.